डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती जवाहर नगर चौक येथे साजरी केली. देशातच नव्हे तर जगभरात डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिल रोजी जयंती साजरी करण्यात येते. त्याचप्रमाणे अकोला शहरातही डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त जवाहर नगर चौकात ॲटो युनियनचे अध्यक्ष सतीश समुद्रे यांच्या वतीने आणि सर्व ॲटो युनियन चालक मालक व त्यांचे सहकारी मित्रपरिवार यांच्या वतीने भीमजयंती साजरी केली. दरम्यान यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनचे ठाणेदार जाधव आणि शिंदेसाहेब यांच्या हातून डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले व त्यानंतर डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा 133वा वाढदिवस केक कापून भीमजयंती साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला जवाहर नगर ऑटो युनियन स्टाफ अध्यक्ष सतीश समुद्रे यांच्यासह स्वप्नील वानखेडे, सचिन पाचपोर, प्रकाश रायबोले, पप्पू बोदडे, कैलास कांबळे, बंडू कांबळे, सतीश नकाशे, दीपक रामटेके, अनिकेत शिरसाट आदी ऑटो चालक मालक संघटनेचे पदाधिकारी यांची यावेळी उपस्थिती होती. अशी माहिती ऑटो युनियन संघटनेचे अध्यक्ष समुद्रे यांनी दिनांक 14 एप्रिल रोजी रात्री 9 वाजता रविवारी ही माहिती प्रसार माध्यमाला दिली आहे. अकोला प्रतिनिधी गुलाम मोहसीन.
वर्षीप्रमाणे आम्ही या वर्षी बी पूर्ण झालेला आहे. सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनचे ठाणेदार जाधव साहेब, शिंदे साहेब ते पण आगमन झाले होते. त्याच्यानंतर दोन शब्द बोलून मी थांबवतो.
राईट. हां, आज सर्वांना आनंदाची बातमी, 14 एप्रिल भीमजयंती दरवर्षीप्रमाणे जवाहर नगर चौक ऑटो युनियन अध्यक्ष श्री सतीश भाऊ समुद्रे तसेच त्यांचे सहकारी दरवर्षीप्रमाणे इथं खूप चांगल्या पद्धतीनं भीमजयंतीचा प्रोग्राम सादर करत येत आहेत. या प्रोग्राममध्ये विशेष करून विशेष मुख्य अतिथी सिव्हिल लाईन ठाणेदारचे मेन जाधव साहेब तसेच शिंदे साहेब यांनी सुद्धा इथं उपस्थिती दर्शवली आणि इथल्या नागरिकांनी पूर्णपणे भरपूर सहभाग दिला, साथ दिला आणि असाच नागरिकांनी दरवर्षीप्रमाणे साथ द्यावा अशी आम्ही सर्व ऑटो युनियन अध्यक्षातर्फे, समुद्रातर्फे सर्वांना विनंती करतो. बस एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद. जय भीम. बहुत बढ़िया.